पैठण तालुक्यातील आपेगाव येथे आपेगाव कुरण पिंपरी माऊली पालखी मार्गावरील पुलाचं काम गेली 7 ते 8 वर्ष झाली तरी पूर्ण झालं नाही. सदर कामाच्या अनेकदा तक्रारी करूनही सदर ठेकेदार हा आपला मनमानी कारभार करून नेहमी प्रमाणे कासवाच्या गतीनं काम करत आहे. अवघ्या काही दिवसांवर पावसाळा येऊन ठेपला तरी देखील ठेकेदारांच्या कामात कुठलीही गती दिसत नाही. परिणामी पावसाला सुरुवात होताच कासवाच्या गतीनं सुरू असलेले पुलाचं काम बंद पडणार आणि याही वर्षी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी या मार्गावरून मार्गक्रमण करणार नाही व परत रस्ता अभावी माऊली पालखीचेही हालच होणार. यावर्षी ठेकेदाराच्या बेजबाबदार व निष्काळजीपणामुळे वारकरी संप्रदाय व माऊली भक्तांचे दिंडीला लांबून पायी चालत जावे लागणार, तर शेतकऱ्यांचेही दरवर्षी हजारो रुपयांचं नुकसान होऊन अनेक गावांची रहदारी दळणवळण विस्कळीत झाली असून शासनानं अनेक कोटींची गुंतवणूक करूनही नागरिकांना जर सुखसुविधापासून वंचित राहावे लागत असेल तर जबाबदार अधिकारी यांनी सदर कामाची दखल घेऊन संबंधित ठेकेदाराला दंडात्मक कारवाई करून काळ्या यादीत टाकावे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या गोष्टीची दखल घेणं गरजेचं आहे. सदर ठेकेदारानं पुलाचं काम करत असताना विनापरवाना गौण खनिज उत्खनन व चोरी करून शासनालाही अनेक कोटींचा चुना लावलाय. शासनाचे महसुलाचे खूप मोठे नुकसान केले. संबंधित ठेकेदाराला कर्तव्यदक्ष तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी सारंग चव्हाण यांनी यापूर्वी दंड प्रक्रियेची नोटीस बजावली आहे. तरी देखील शासकीय अधिकारी पूल ठेकेदार एवढे मेहरबान का? का त्याची पाठराखण केली जात आहे? स्थानिक जबाबदारी अधिकारीही नुसते काम पूर्ण करण्याचे पोकळ आश्वासनच देत आहे व अंग झटकून काम करत आहे. जर लवकरच कामाची गती संबंधित ठेकेदारानं वाढवली नाही तर व वेळीच काम पूर्ण केलं नाही तर कुरण पिंपरी, आपेगाव, आगर, नांदूर, नवगाव, बोरगाव, गुंतेगाव, मुंगी, पाथरवाला, मालेगाव असे शेकडो नागरिकांना व शेतकऱ्यांना सोबत घेऊन अनेक सामाजिक कार्यकर्ते एकत्र येऊन मोठे जनआंदोलन करणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण व सामाजिक कार्यकर्ते व तथा कुरण पिंपरीचे वंचित आघाडीचे तालुका अध्यक्ष श्री कलीम पठाण हे सदर ठेकेदाराविरोधात माननीय न्यायालयात दावा दाखल करणार असून सामान्य जनतेसाठी लढा देणार असून शासनाचे महसुलाचे झालेले नुकसानासाठी संबंधित ठेकेदार विरोधात दंडात्मक कारवाई करण्याची माननीय न्यायालयाला विनंती करणार आहे. प्रतिनिधी रवींद्र ताकपिरे, बुलंद आवाज, नवगाव.